पवारांनी आता स्वइच्छेनं सेवानिवृत्ती घेण्याची आवश्यकता आहे, परंतु विधानसभेच्या अगोदर घ्यायला पाहिजे होती, ती त्यांनी घेतली नाही. सक्तीच्या सेवानिवृत्तीवरती लोकांनी पाठवलेलं आहे. आणि आता मग EVM लोकसभेच्या वेळेस कुठे गेलं होतं? लोकसभेच्या वेळेस हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हा सहन करणार नाही, महाराष्ट्र महायुतीला त्यांची जागा दाखवेल. आणि आता विधानसभेमध्ये तुम्हाला जर लोकांनी जागा दाखवली असेल तर मग अशा बोलण्याला काही अर्थ नाही. आणि कोलांट्या उड्या घेणारा हा माणूस आहे. आता ते विषय संपला. हे शरद पवार नावाचा अध्याय महाराष्ट्राच्या राजकारणातून पूर्णपणे संपलेला आहे. आणि कृपया आता त्या माणसाचं सारखं सारखं नाव चॅनेलवरती घेऊ नका.
जे काही महान नेते आहेत, जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आसपास त्यांच्या ठेवलेले आहेत, त्यांना टीका करण्याचं सुद्धा डोकं नाहीये. त्यांना कोण सांगतंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्या मागे करता धरता कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. आणि ते सांगतात की चला आता ह्याच्यावर बोला, साहेबांवर जाऊन खालच्या पातळीवर बोला, तेवढंच काम तुमचं आहे. आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत. बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात.